आपण पाहत आहात KS NEWS MARATHI.
विद्यार्थीप्रिय तंत्रस्नेही शिक्षक श्री श्रावणकुमार कोरे आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव निमित्त जत तालुक्यात विविध क्षेत्रात उल्लेखनीय असे कार्य करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान करण्यात आला. आपल्यावर होत असलेल्या अन्यायाविरुद्ध अगदी कमी वयातच आवाज उठवून क्रांती घडवणारे व आपले जीवनातील अनुभव शब्दबद्ध केलेले साहित्यिक थोर व्यक्तिमत्व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या विचाराने प्रेरित अनेक दिग्गज नेत्यांच्या उपस्थितीत हा सन्मान सोहळा पार पडला. याप्रसंगी शिक्षण क्षेत्रात उत्तम असे कार्य केल्याबद्दल माडग्याळचे सुपुत्र शिक्षक श्री श्रावणकुमार सोमन्ना कोरे यांना आदर्श शिक्षक म्हणून गौरवण्यात आले. ते सध्या जिल्हा परिषद शाळा मायथळ येथे कार्यरत आहेत. या सन्मान सोहळ्यास माजी मंत्री माननीय जयंतरावजी पाटील साहेब, माननीय विश्वजित कदम साहेब, विद्यमान खासदार माननीय विशालदादा पाटील साहेब, माजी आमदार माननीय विलासराव जगताप साहेब व माननीय विक्रमदादा सावंत साहेब, जतचे शिक्षण विस्तार अधिकारी माननीय अन्सार शेख साहेब व वक्ते माननीय अविनाश भारती यांच्या हस्ते हा सन्मान सोहळा पार पडला. याप्रसंगी शुभेच्छा देण्यासाठी पतसंस्थेचे माजी चेअरमन केंद्र प्रमुख श्री शिवशंकर माळीसाहेब राठोड साहेब, शिक्षक भारतीचे अध्यक्ष दिगंबर सावंत, कुमार चौगले, श्रीशैल मुचंडी, अनिल हिटनळी, गुणवंत विधाते, मोहन चौगले, बाळासाहेब सोलनकर, अविनाश सुतार, जितेंद्र बोराडे, रफिक नदाफ, राघवेंद्र अंकलगी, दीपक कोळी, सर्व संघटनेचे पदाधिकारी व शिक्षक मित्रपरिवार यांनी उपस्थित राहून सत्कारमूर्ती श्री श्रावणकुमार कोरे सर व श्री प्रशांत तेलगाव सर यांचे अभिनंदन केले व शुभेच्छा दिल्या.
KS NEWS MARATHI चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.